येत्या सोळा तारखेपासून देशात लसीकरणाला सुरुवात होणार असल्यामुळे देशवासियांना मोठा दिलासा मिळालेला आहे. मात्र आता एक टेन्शन वाढवणारी बातमी हाती येते. Kharghar मधल्या टाटा मेमोरियल सेंटरमध्ये antibody वर भारी पडणारा कोरोनाचा नवा विषाणू आढळलेला आहे. हा विषाणू दक्षिण आफ्रिकेत सापडलेला नवा कोरोना विषाणू असल्याचं सांगितलं जात आहे. ब्रिटनमध्ये आढळलेल्या स्ट्रेनपेक्षाही दक्षिण आफ्रिकेतील हा स्ट्रेन अधिक भयंकर आहे. कोरोनातून बऱ्या झालेल्या रुग्णांच्या शरीरात तयार होणाऱ्या तिन्ही प्रकारच्या antibody या विषाणूच्या विरोधात लढण्यास प्रभावी नसल्याचं कळत आहे. सध्या टाटा मेमोरियल सेंटरमध्ये या नव्या विषाणूची लागण झालेले तीन रुग्ण आहेत. यापैकी एक ठाण्यातील तर एक रायगडमधील असल्याचं कळत आहे. कोरोनामुक्तांच्या शरीरात तयार होणाऱ्या antibody वर नवा विषाणू हा भारी पडतोय. मुंबईत आढळलेला नवा विषाणू हा दक्षिण आफ्रिकेतला कोरोना स्ट्रेन असल्याचं आता स्पष्ट झालेलं आहे. ब्रिटनपेक्षा आढळलेल्या नव्या विषाणूपेक्षाही दक्षिण आफ्रिकेतील स्ट्रेन अधिक भयंकर आहे.
वेळ संध्याकाळी सातची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी सात वाजता.
T V nine Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.